21व्या महाराष्ट्र बालनाट्य स्पर्धेत आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल मोहिली आगई शहापूरच्या विद्यार्थ्यांनी फुलराणी या नाटकाचा यशस्वी व उत्कृष्ट प्रयोग सादर केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, बुधवार दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी शेखर लाड लिखित व दिलीप सपकाळ दिग्दर्शित तसेच दीपाली खांडगे यांच्या सह दिग्दर्शनातून साकारलेलं फुलराणी हे बालनाट्य साहित्य मंदिर वाशी, नवी मुंबई या ठिकाणी सादर करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देत या नाटकातील भूमिका साकारल्या. या नाटकामध्ये मुख्य भूमिका कुमारी रिद्धिमा सातवे आणि आत्याबाई ही विनोदी भूमिका कुमारी अद्विता घनवट हिने साकारली. ऋषिकेश रकिबे याने डॉक्टर या पात्राची भूमिका साकारली. विविध भूमिका आत्मा मालिक शहापूरच्या बालकलाकारांनी साकारल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या निरागस भूमिकेतून परीक्षकांची मनं जिंकली. या नाटकासाठी राजश्री आबनावे व शीतल पोळ यांनी नैपथ्य उभारलं. कांचन वाघ व लक्ष्मी देसाई यांनी रंगभूषा तसेच मयुरी गगे यांनी संगीत अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. आत्मा मालिक अभिनय व कला विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक आत्मदर्शन बागडे सर यांनी सदर स्पर्धा तथा कार्यक्रमाचा समन्वय घडवून आणला. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, स्थानिक व्यवस्थापन समितीचे कार्याध्यक्ष उमेशजी जाधव साहेब यांनी सर्व बालकलाकारांचं कौतुक अभिनंदन केलं असून CBSEचे प्राचार्य कैलास थोरात सर, दीपाली खांडगे मॅडम यांच्या अथक प्रयत्नातून हा प्रयोग सादर झाला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे व मेहनतीचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष, स्थानिक व्यवस्थापन समितीचे कार्याध्यक्ष तथा प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांकडून केले जात आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चोबेंसह संपादक सागर आहिरे, शहापूर.